आणखी एका प्रेम प्रकरण खुनाने कर्नाटक हादरले. प्रेयसीच्या घरात घुसून तरुणीची चाकूने भोसकून केली हत्या. कर्नाटकात आणखी एका प्रियकराने तरुणीची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कर्नाटकात नेहा हिरेमठ हत्या प्रकरणानंतर आणखी एका तरुणीची प्रेम प्रकरणातून चाकूने भोसकून हत्या झाल्याने खळबळ उडाली आहे. बुधवारी पहाटे तेवीस वर्षीय तरुणीने एकवीस वर्षाच्या तरुणीला घरात घुसून चाकूने भोसकलं. तुझंही हाल नेहा हिरेमठसारखं होईल अशी धमकी त्याने दिली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सकाळी साडेपाच वाजता मुलीच्या घरात घुसला आणि झोपेतच तिच्यावर हल्ला केला. मुलीला काही कळण्याआधीच तिच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. तोपर्यंत तिचे कुटुंबीय आले आणि त्यांनी तरुणाला रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र यानंतरही त्याने चाकूने वार केले व हत्या करून तो पळून गेला. पोलिसांनी सांगितले की हत्या झालेल्या मुलीच्या दोन बहिणी आणि आजी घटनास्थळी होती. त्यांच्यासमोर तरुणाने तिला भोसकलं. घरात तिला फरफटत नेलं आणि लाथाबुक्क्यांनी मारलं. त्यानंतर स्वयंपाकघरात ढकलून तिला चाकूने हल्ला केला. बेडीगेरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वीरपुरा ओणी भागात ही घटना घडली. हत्या झालेल्या तरुणीचं नाव अंजली अंबिगेरा असं आहे, तर खून करणाऱ्या तरुणाचं नाव विश्वा असून त्याला गिरीश नावानेही ओळखलं जातं. गिरीशचं अंजलीवर प्रेम होतं. तो तिला ब्लॅकमेल करत होता. आई-वडिलांना न सांगता म्हैसूरला जाण्यासाठी तो दबाव टाकत होता, अशी माहिती समोर येत आहे.